नमस्ते फ्रेंड्स मकर संक्रांत विशेष भागामध्ये मी जया तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते आज आपण खुसखुशीत अशी तिळाची चिक्की बनवतो आहे परफेक्ट तिळाची चिक्की बनवण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तिळाचे आणि गुळाचे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे त्याचबरोबर ही चिक्की खुसखुशीत बनवण्यासाठी काही टिप्स देखील सांगितलेले आहेत त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा या मकर संक्रांतीला तुम्ही देखील अशी खुसखुशी तिळाची चिक्की नक्कीच बनवा रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा चला तर मग फ्रेंड्स पटकन वेळे घालवता रेसिपीला सुरुवात करूयात परफेक्ट आणि अगदी खुसखुशीत अशी तिळाची चिक्की बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तिळ घेतलेले आहेत तर तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एक वाटी हे प्रमाण मोजण्यासाठी फिक्स करायचे आहे आणि त्याच वाटीने सर्वच प्रमाण इथे तुम्ही मोजून घ्यायचे आहेत आता इथे आपण एक वाटी तिळ घेतलेले आहेत ना तर हे तिळ जे आहेत ना ते बिना पॉलिशचे तीळ आहेत तुम्ही इथे पॉलिशचे तीळ वापरले तरी देखील चालणार आहे सुरुवातीपासून फक्त चटत टुडेपर्यंत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम अगदी सुरुवातीपासून स्लो ठेवायची आहे खूप जास्त न भाजता हे तीळ फक्त सात ते आठ मिनिट इतकेच भाजायचे ताप त्यापुढे जर का भाजले ना तर हे तीळ करपट देखील लागू शकतात त्यामुळे खूप जास्त आणि खूप कमीही न भाजता अगदी परफेक्ट इथे हे तीळ चटत टुडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे आठ मिनिटांनी बरोबर इथे गॅस बंद करायचं आहे त्यानंतर इथे आपण एक पोळपाट घेतलेला आहे अशा पद्धतीचा तुमच्याकडे जर का असा पोळपाट नसेल ना तर लाकडी पोळपट देखील चालणार आहे किंवा मग त्यापेक्षा लाकडी पोळपट ही नसेल तर ताटाचा वापर केला तरी देखील चालेल ताटाच्या मागच्या बाजूनी अशा पद्धतीने तुपाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे पूर्णपणे व्यवस्थित सगळ्या बाजूनी सर्वच बाजूनी तुपाने व्यवस्थित असं ग्रीसिंग करून घ्यायचंय आहे पोळपाट्याबरोबरच आपण ज्या लाटण्याने ही चिक्की लाटणार आहोत ना तर त्या लाटण्याला सुद्धा अशा पद्धतीचं तूप लावून घ्यायचंय म्हणजे ही चिक्की आहे ना ती लाटण्यासुद्धा चिकटणार नाहीये लाटण्या आणि पोळपट चिकीसाठी तयार झालेलं आहे आता हे जे तिळ जे आहेत ना आपले भाजून झालेले आहेत आणि ते थंड होण्यासाठी किंवा एका भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे तोपर्यंत आता इथे आपण पाक बनवूया तर त्यासाठी इथे एक ते दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे कढईमध्ये आणि पाक बनवताना शक्यतो अशी जी कढई आहे ना ती जाडतळाची असावी खूप पातळ नसावी त्यामुळे शक्यतो तुम्ही इथे ही काळजी घ्यायची आहे आता ज्या वाटीने आपण तिळी मोजले ना तर त्याच वाटीने इथे बारीक किसलेला गुळ घ्यायचा आहे शक्यतो गुळ जो आहे ना तो असा बारीक किसूनच घ्यायचा आहे आणि इथे मी हा जो गुळ वापरलेला आहे ना तो साधाच गुळ आहे चिक्कीचा गूळ इथे अजिबात वापरायचा नाहीये साधा आपण रेग्युलर जो गुळ वापरतो घरामध्ये तोच गुळ इथे वापरायचा आहे आता हा जो गुळ आहे ना तो अगदी स्लो गॅसवरती आपल्याला अशा पद्धतीने वितळवून घ्यायचा आहे गॅसची फ्लेम अगदी सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हा जो पाक आहे ना तो बनवून घ्यायचा आहे सतत एकसारखा हा पाक जो आहे तो हलवायचा आहे नाहीतर मग त्याच्या गाठी किंवा गोठळ्या बनवू लागतील सुरुवातीपासून चार ते पाच मिनिटांमध्येच हा गुळ इथे वितळू लागलेला आहे आणि पुढे आणखी आपल्याला हा गुळ शिजवून घ्यायचा आहे कितपत शिजवायचा ते मी तुम्हाला सांगतेच आता एका वाटीमध्ये इथे पाणी घ्यायचं आहे आणि यातील काही पाक जो आहे तो या वाटीमध्ये घालायचा आहे आता यातली जी गोळी बनलेली आहे ना गुळाची तर ती अशी बोटांच्या मदतीने प्रेस करून बघायची आहे तर का त्याचा असा लांबट आकारामध्ये चिकट असा गुळ जर का तुटत आहे तर इथे समजायचे की पाक इथे आपला आणखी पुढे शिजवून घ्यायचा आहे लगेचच इथे गॅस बंद करायचा नाही आहे किंवा फास्ट करायचा नाही आहे तर ही प्रोसेस जी आहे ना ती अगदी लक्ष देऊन करायची आहे आता फक्त दोन मिनटं पुढे आपल्याला आणखी हा पाक शिजवून घ्यायचा आहे आणि लगेच एका वाटीमध्ये हा पाक काही घेऊन चेक करायचा आहे आपल्याला दोनच मिनटं पुढे आणखी बघा असा पाक वाटीमध्ये घातल्यानंतर या पाकाचा आवाज देखील येऊ लागलेला आहे टंटणाचा तर आता हा जो पाक आहे ना तो असा हातातमध्ये घेऊन आपल्याला चेक करायचं आहे की तुम्ही बघू शकता याची लगेच अशी गोळी बनत आहे कडक अशी आणि टाकल्याबरोबर वाटीमध्ये असा टनकन आवाज देखील येत आहे तर आपला इथे अगदी परफेक्ट बाग बनवून तयार झालेला आहे आणि बोटांनी जर का तोडला ना तर लगेच लगे याचे तुकडे देखील पडतायत अशाच पद्धतीचा परफेक्ट आपल्याला पाक इथे बनवून घ्यायचा आणि लगेचच इथे गॅस बंद करायचा आहे गॅस बंद केल्यानंतरची पुढची प्रोसेस जी आहे ती अगदी पटापट इथे करायची आहे आपण जे तिळ भाजून घेतले होते ते तीळ या पाकामध्ये लगेचच घालून घ्यायचे आहेत आणि लगेचच हे तीळ या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचेत एकजीव करून घ्यायचे आहे ही प्रोसेस जर का आपण मध्ये थांबून केली किंवा जर का मध्ये काही वेळ घालवला तर हा पाक जो आहे तो अगदी कडक बनवून इथे आपली चिक्की बनवून तयार नाही होणार त्यामुळे खूप घाई करायची आहे आणि इथे ही प्रोसेस अगदी पटापट -पत करायची आहे तर अशा पद्धतीने सर्वच तिळ या गुळामध्ये किंवा पाकामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे कढई गरम आहे तोपर्यंत आपल्याला तीळ आणि गूळ अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे परफेक्ट आता हे चिक्कीचं तयार केलेलं मिश्रण खूप जास्त वेळ न घालवता पोळपाट्यावरती लगेचच कलथ्याच्या मदतीने काढून घ्यायचं आहे सर्वच मिश्रण काढून झाल्यानंतर आपल्याला कलथ्याने हे असं प्रेस करून घ्यायचं आहे सर्व बाजून एकसारखं आणि त्यानंतर लाटण्याच्या मदतीने लगेचच आपल्याला सर्व बाजूंनी एकसारखं हे जे मिश्रण आहे ना ते लाटून घ्यायचं आहे आणि जितकी जाड किंवा पातळ तुम्हाला इथे चिक्की बनवायची आहे तर तितका इथे आकार देऊन घ्यायचा आहे आणि लक्षात ठेवायचंय की ही जी प्रोसेस आहे ना तर ते हे मिश्रण गरम असतानाच करायचं आहे थंड झालं तर हे मिश्रण अजिबात वळत नाही किंवा याचा आकार बनत नाहीये त्यामुळे अगदी गरम गरम आहे ना तेच मिश्रण इथे याला आकार देऊन आहे लाटून घ्यायचं आहे अगदी पटकन कल मदतीने कडेने असा गोलाकार त्याला आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे आपली चिक्की इथे एकसारख्या आकारामध्ये बनून तयार होईल जर का कुठे जाडसर राहिलं ला असेल लाटायचं राहिलं ला असेल तर लगेचच गरम गरम आहे तेच हे मिश्रण लाटून घ्यायचं आहे कारण थंड झाल्यावरती हे मिश्रण अजिबात वळत नाही किंवा त्याला आकार देखील येत नाहीये त्यामुळे गरम गरमच फक्त ही प्रोसेस तुम्ही पटकन करून घ्यायची आहे अशा पद्धतीचं अगदी गोलाकार शेपमध्ये आपलं इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे मिश्रण गरम आहे ते लगेचच याच्या चिक्क्या पाडून घ्यायच्या आहेत नाहीतर मग थंड झाल्यानंतर त्या वड्या किंवा चिक्की पाडण्यासाठी खूप वेळ देखील लागतो आणि ताकद देखील लागते त्यामुळे अशा कटरच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने या वड्या लगेचच अशा पाडून घ्यायच्या आहेत हव्या त्या आकारामध्ये लगेचच तुम्ही या चिक्क्यांना इथे आकार देऊन घ्यायचा आहे चौकोनी किंवा तुम्हाला जो शेप आवडतो आहे त्या शेपमध्ये केला तरी चालेल तर पद्धतीने इथे मी चौकोनी आकारामध्ये ह्या चिक्की बनवून घेतलेली आहे अगदी मस्त आणि परफेक्ट इथे चिक्की आपली बनवून तयार झालेली आहे पाक बनवताना सुरुवातीपासून सांगितलेल्या सर्वच टिप्स इथे तुम्ही जर का फॉलो केल्या ना तर तुमच्या ही चिक्की इथे अगदी परफेक्ट बनवून तयार होती फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्येच या चिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत तर या संक्रांतीला तुम्ही देखील अशी तिळाची चिक्की नक्की बनवा धटपट तयार होते सोपी होते आणि त्याचबरोबर खूप जास्त वेळ न लागता अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही ही चिक्की बनवायची आहे चला तर मग फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा या संक्रांतीला अशी सोपी आणि झटपट तुळाची चिक्की नक्की बनवा आणि मला कमेंट करायला विसरू नका पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि सोप्या होणाऱ्या रेसिपींसोबत तोपर्यंत फ्रेंड्स ऑलवेज कीप स्माइलिंग अँड कीप कुकिंग बाय बाय